नमस्कार, मी डॉक्टर रुपाली. स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. औषधांशिवाय ऐंशी वयापर्यंत निरोगी राहण्याचा मंत्र. सर्व दुखणी पळवणारे पन्नास घरगुती उपाय. जिरे पाणी. जिरे पचन सुधारते, गॅस व आम्लपित्त कमी करते. रोज सकाळी कोमट पाण्यात घेणे फायदेशीर. आलं आणि लिंबू रस. आलं मळमळ कमी करतं, लिंबू रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. दोन्ही मिळून पोट हलकं ठेवतात. हळदीचं दूध. हळद सूज, वेदना कमी करते. दूध हाडं मजबूत ठेवतं. झोपण्यापूर्वी घेणं उपयुक्त. तुळशीची पानं. सर्दी, खोकला, ताप, पचन ताप पचनासाठी उपयोगी. तुळशीचा काढा रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. मध आणि आलरस. खोकला, कफ व घशातील खवखव कमी करतो. शरीर उबदार व ऊर्जावान ठेवतो. लसूण हृदयविकार, कोलेस्टेरॉल व संसर्ग टाळतो. रोज एक ते दोन पाकळ्या खाल्ल्यास फायदेशीर ठरते. दालचिनी साखर नियंत्रणात ठेवते, वजन कमी करण्यास मदत करते. चहा किंवा पाण्यात वापरावी. मेथीदाणे मधुमेह, गॅस व सांधेदुखीवर उपयोगी. पाण्यात भिजवून खाल्लेले उत्तम. लिंबू पाणी शरीर डिटॉक्स करते, वजन कमी करते. रोज सकाळी घेणे उत्तम. आवळा व्हिटॅमिन सी ने व्हिटॅमिन सी ची भरपूर मात्रा, केस त्वचेसाठी चांगला, रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. ओवा गॅस, अपचन, पोटदुखी व पाळीतील वेदनांवर त्वरित आराम देतो. हिंग पोटदुखी, गॅस व पचनावर तक पचनाच्या तक्रारींवर उपयुक्त. पोटावर लावला तरी फायदा होतो. कोथिंबीर शरीर थंड ठेवते, रक्तदाब कमी करते, डिटॉक्ससाठी उपयुक्त. गूळ रक्त वाढवतो, थकवा कमी करतो, सर्दी खोकल्यावर उपयोगी. खजूर खजूर ऊर्जेचा उत्तम स्रोत, हाडं मजबूत करतो, रक्तक्षयावर फायदेशीर. मनुका बद्धकोष्ठता, थकवा व रक्तक्षयावर उपयोगी. पाण्यात भिजवून खाणं चांगलं. खोबरेल तेल त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त, पचन सुधारते. मसाज केल्यानं थकवा कमी होतो. तीळ हाडं मजबूत करतात, थंडीपासून संरक्षण करतात, त्वचेसाठी चांगले. दूध कॅल्शियमचा उत्तम स्रोत, हाडं मजबूत करतो व झोप सुधारतो. ताक पचन सुधारते, आम्लपित्त व उष्णता कमी करते. रोज जेवल्यानं जेवणानंतर घ्यावे. आल्याचा चहा सर्दी, खोकला, घशातील वेदना कमी करतो, शरीर उबदार ठेवतो. हळदीचा लेप जखमा, सूज व वेदना कमी करतो, त्वचा स्वच्छ करतो. कांदा उष्णता कमी करतो, संसर्ग टाळतो, उन्हाळ्यात खास उपयुक्त. उन्हाळ्यात खास उपयुक्त. लिंबू आणि गूळ पाणी डिटॉक्स, थकवा कमी व रक्तशुद्धीकरण उन्हाळ्यात उत्तम. गूळ आणि शेंगदाणे रक्तवाढ व ऊर्जा वाढवतात, हिवाळ्यात खाणं फायदेशीर. मठ्ठा आम्लपित्त व पचन सुधारतो. आम्लपित्त व पचन सुधारतो, उष्णतेत आराम देतो. ज्वारीची भाकरी पचन सुधारते व वजन नियंत्रित ठेवते, डायबेटीससाठी उपयुक्त. बाजरी हाडं व स्नायूंना बळकटी देते, हिवाळ्यात उष्णता राखते. तांदळाची पेज पचनशक्ती कमी असलेल्या व्यक्तींसाठी हलकी व पोषक. डाळिंब रक्त वाढवतो, पचन सुधारतो, अतिसारावर उपयुक्त. सफरचंद पचन सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते, त्वचेसाठी चांगले. केळी ऊर्जा व पचनासाठी उत्तम, दस्तावर त्वरित उपयोगी. पपई पचन सुधारते, बद्धकोष्ठता कमी करते, त्वचेसाठी उपयुक्त. संत्री व्हिटॅमिन सी ची भरपूर मात्रा, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. द्राक्षे रक्तशुद्धीकर रक्तशुद्धी करतात, थकवा कमी करतात, पचन सुधारतात. कलिंगड शरीराला पाणी व थंड थंडावा पुरवते, उन्हाळ्यात उपयुक्त. शरीराला पाणी व थंडावा पुरवते, उन्हाळ्यात उपयुक्त. खोबरे पाणी म्हणजेच नारळ पाणी शरीराला इलेक्ट्रोलाइट्स देते, तहान भागवते. गाजर डोळ्यांसाठी उत्तम, रक्तशुद्धी व पचनासाठी उपयुक्त. बीट रक्त वाढवतो, शरीरातील विषारी द्रव्य कमी करतो. कारले मधुमेहावर उपयुक्त, पचन सुधारते, यकृत शुद्ध करते. तांदळाची लाटी अतिसार व पोटदुखीवर उपयोगी, हलकी व पचायला सोपी. आलं आणि हळद लेप सांधेदुखी व सूज कमी करतो, बाहेरून लावणं उपयुक्त. लसूण सूप सर्दी, खोकला, श्वसनाच्या तक्रारींवर घरगुती औषध. खडीसाखर घसा दुखणे व खोकल्यावर आराम, थंडावा देते. ओवा आणि मीठ अपचन, गॅस व पोटदुखीवर उपयुक्त. लहान मोठ्यांसाठी सोपा उपाय. गूळ आणि लिंबू पाणी रक्तशुद्धी व ऊर्जा वाढवते, उन्हाळ्यात थकवा कमी करते. मोहरीचं तेल सांधेदुखी व स्नायूदुखीवर मसाज केल्यास आराम मिळतो. हळद दूध, हळद आणि मध जखम लवकर भरते, सर्दी खोकल्यावर फायदेशीर. लिंबू आणि मध पाणी वजन कमी करण्यासाठी उत्तम, घसा व पचनासाठी उपयुक्त. त्रिफळा चूर्ण डोळे, पचन व बद्धकोष्ठतेवर उपयुक्त, शरीर डिटॉक्स करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं मत किंवा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्य रहस्यांसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. Thank you for watching.